जय भीम. वंचित परिवर्तन या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. मी संतोष आठवले, पॅंथर आर्मी स्वराज क्रांती सेना या संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष. आज पुणे या ठिकाणी, पुणे आपल्या शासकीय विश्रामगृह या ठिकाणी आपल्या संघटनेच्या महाराष्ट्राच्या ज्या महिला आघाडी प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांचं ज्योतिताई झरेकर यांचं या ठिकाणी नाव मी प्रदेश अध्यक्ष म्हणून जाहीर करत आहे. त्याचबरोबर आमचे धडाडीचे कार्यकर्ते लक्ष्मीकांत कुंबळेजी यांना महाराष्ट्र प्रदेश संघटक या पदी त्यांची नेमणूक करत आहे. त्याचबरोबर आपले जावेदभाई शेख यांना पुणे शहर कार्याध्यक्ष या पदी त्यांची निवड करत आहे. खरं म्हणजे पॅंथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना ही एक महाराष्ट्रातली आणि भारतातली आक्रमक अशी संघटना आहे, जी संविधानाचं रक्षण आणि सत्य आणि न्यायाची स्थापना यासाठी या संघटनेची स्थापना केली गेली आहे. ही जी संघटना आहे ही सर्व जाती धर्माला घेऊन जाणारी, उपेक्षित आणि वंचित या लोकसमूह जे आहेत, जे या सगळ्या समाजातला जो सीमांत घटक आहे, त्या घटकाच्या न्याय हक्कासाठी लढणारी एक आक्रमक अशी संघटना आहे. आणि या संघटनेचा विस्तार या ठिकाणी पहिल्यांदा सुद्धा पुण्यातून झाला होता. आता परत आम्ही नव्यानं प्रयोग करत आहोत. आता सगळे नवीन पदाधिकारी या ठिकाणी आपण नेमणूक केलेली आहे. मला आशा आहे की पुणे शहर आणि पुणे शहरातल्या ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या पद्धतीनं पॅंथर आर्मी स्वराज क्रांती सेनेमध्ये लोक सहभागी होतील आणि ही ही जी काय संविधान वाचवण्याची आणि संविधानाच्या रक्षणाची जी जबाबदारी आज आमच्यासारख्या संघटनेवर येऊन पडलेली आहे. कालचा जो निवडणुकीचा तुम्ही बघितला, त्या कालचा निवडणुकीचा माहोल कसा विधानसभेचा, की सगळेजण ईव्हीएम कडे लक्ष देत असतात. पहिल्यांदा पॅंथर आर्मी स्वराज क्रांती सेनेच्या वतीनं या ठिकाणी ज्योतिताई झरेकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन केलं आणि आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन केल्यानंतर तिथं मनोहर परिकर नावाचे एक सहाय्यक निवडणूक अधिकारी होते. त्या निवडणूक अधिकाऱ्यांची आपली बैठक झाली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या जे काय मागण्या असतील त्या मी केंद्रीय निवडणूक आयोगाला सांगून ईव्हीएम न घेता या ठिकाणी बॅलेट पेपरवर निवडणुका व्हाव्यात, अशी मागणी जर का महाराष्ट्रात केली असेल ती पॅंथर आर्मीच्या धडाडीच्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्या ज्योतिताई झरेकरनी केली होती. आणि अशा पद्धतीनं आपण ह्या सगळ्या संविधानाच्या रक्षणाची जबाबदारी घेऊन हा जो आमचा पॅंथर आहे, हा पॅंथर पुन्हा एकदा जोमानं काम करेल अशी माझी आशा आहे. आणि परत एकदा मी या सर्वांचं आमच्या पॅंथर आर्मी संघटनेमध्ये परत नव्याने सहभागी होऊन एक नव्या उमदेनं कार्य करण्याची प्रेरणा घेऊन हे सगळे लोक आपलं पद सांभाळून काम करणार आहेत, आपलं कुटुंब सांभाळून काम करणार आहेत. यांना परत एकदा याच्या नवनियुक्त या पदाधिकाऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. जय भीम, जय भारत.
तुम्ही म्हणता बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या पाहिजे, परंतु एकाने कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती, कोर्टाने ती फेटाळली गेली. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कशा पद्धतीने हा विषय हाताळणार आहे?
आज आपण पाहिलात की आता सुप्रीम कोर्टाचा निर्वाळा आला की बॅलेट पेपरवर निवडणुका हरल्यानंतर लोकांना असं वाटतं की याच्यात काहीतरी गडबड आहे. पण आम्ही गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं बॅलेट पेपरवरच निवडणुका घ्याव्यात ही आमची मागणी आहे. तरी सुप्रीम कोर्टाने तसा निर्वाळा दिला असला तर आज उद्या 2-3 दिवसामध्ये मोठ्या पद्धतीनं जनमानसातून हा आवाज, ईव्हीएमचा विरोधातला आवाज बुलंद होईल अशी आम्हाला आशा वाटते.
बाबासाहेबांनी घटनेमध्ये तरतूद केली, ज्या लोकांना रोजगार नसेल तर त्यांना रोजगार नोकरी देणे हे सरकारनं देण्याचं कर्तव्य आहे. परंतु हे सरकार कायदा धाब्यावर बसून सर्व खाजगीकरण चाललेलं आहे, त्याविषयी तुम्ही कसं काय लढणार आहे?
आता हे जे काही खाऊच्या धोरण आहे, खाजगीकरण, उदात्तीकरण, जागतिकीकरण, हा काय आजचा मुद्दा नाही. ह्या काँग्रेस सरकारच्या काळामध्ये खाजगीकरण मनमोहन सिंगाने आणलं. त्या काळात सुद्धा आंबेडकरी चळवळीतले सगळे अग्रगण्य नेते होते, त्यांनी या खाजगीकरणाच्या आणि या सगळ्या खाऊच्या धोरणाला मोठ्या पद्धतीने विरोध केला होता. हे विरोध जरी असताना त्या काळातले जे काय सत्ताधारी होते त्यांनी त्याची अंमलबजावणी केली. आत्ताची जे काय भाजप प्रणित, RSS प्रणित भाजप सरकार आहे त्याही लोकांनी त्याची अंमलबजावणी केली. आम्हाला असं वाटतंय की खरोखरच हा खाऊच्या धोरण हे आमच्यासारख्या उपेक्षित वंचित घटकासाठी अन्यायकारकच आहे. आणि आज आरक्षणाच्या नावानं आपण आरक्षण बघता की आरक्षण छोट्या छोट्या जाती सुद्धा आता सध्या आरक्षण मागायला लागले की आज त्यांना कळालं की आरक्षणाची गरज कशी आहे. आज त्यांचा विद्यार्थी 1% ज्या वेळेला मागं पडतो आणि ओबीसीचा ज्या वेळेला मेडिकलमध्ये तो सिलेक्शन होतो तेव्हा मराठा समाजाला दुःख वाटतं. आणि म्हणून आंबेडकरी समुदायानं नेहमी या खाऊच्या धोरणाला सातत्यानं विरोध केलेला आहे आणि आम्ही विरोध करत राहणार. कारण का सत्ताधाऱ्यांच्या मध्ये राजकारणामध्ये ज्या वेळेला आपण बोलतो त्यावेळेला सत्ताधारी हा मतपेटीमधून तो होत असतो. आणि आमचा जो हा जो समुदाय आज सुद्धा झोपलेल्या अवस्थेमध्ये समुदाय, निवडणुका तुम्ही जर बघितला तर निवडणुकामध्ये पैशाचा पाऊस पडला गेला. या पैशाच्या पावसाला काही जो मतदार असतो तो भूलभुलैया बोलला जातो आणि मूळ जो प्रश्न असतात, ज्या समाजाचे प्रश्न सोडवणारे जे विधिमंडळ असते, जे संसद असते, त्या संसदेमध्ये आपलं मत मांडणारा माणूस जात नाही. फक्त आता सध्या कालच्या लोकसभेमध्ये ऍडव्होकेट चंद्रशेखर आझाद या नवयुवकांनी त्या ठिकाणी एंट्री केली. अशा पद्धतीची जोर लोक आपले संसदेत पोचले तर त्या ठिकाणी आपल्याला खाऊच्या धोरणाला आपल्याला संसदेत सुद्धा विरोध करता येतो. त्यासाठी आपण आमच्या पॅंथर आर्मी स्वराज क्रांती सेनेच्या वतीनं जनजागृतीची तयारी आपण पॉवरफुल केलेली आहे. लोकालोकांत जाऊन हे खाजगीकरण, उदात्तीकरण आणि हे जे काय शासकीय नोकऱ्यातलं जे आरक्षण आणि नोकऱ्यातली जी बढती आहे यांच्या विरोधात जे काय सरकार आहे याविषयीचा आपण सातत्यानं प्रचार आणि प्रसार करण्याचं काम पॅंथर आर्मीच्या वतीने आपण करत आहोत.
गरिबांचे, मागासवर्गीयांच्या मुलांना शिक्षण हे मोफत मिळाले पाहिजे अशी घटनेमध्ये बाबासाहेबांनी तरतूद केली. परंतु हे सरकार 62,000 शाळा महाराष्ट्रामधल्या ही खाजगीकरण थोडक्यात विकायला काढलेलं आहे. मग गोरगरिबांना शिक्षण मिळणार कसं?
आता तोच तर मुद्दा आहे की ही जी काय आता शिक्षण आणि आरोग्य हे तरी सामान्य माणसाला, खास करून गरीबातल्या गरीब कुटुंबाला मोफत मिळाले पाहिजे. अगदी आज महत्वाचं म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी आहे. या महात्मा ज्योतिराव फुलेंच्या पुण्यतिथीला परत एकदा विनम्र अभिवादन करून सांगतो की हे शिक्षणाच्या संदर्भातली पहिला जर उठाव कोणी केला असेल तर महात्मा ज्योतिराव फुलेंनी केला. आणि त्या काळापासून आजपर्यंत म्हणजे जे शिक्षणाची जी काय लोकलढा आहे तो लोकलढा चालूच आहे. महात्मा ज्योतिराव फुले च्या आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या पासून जो शिक्षणाची जी चळवळ चालू आहे ती चळवळ अखंडितपणे चालू आहे. आणि जे प्रत्येकामी लोक आहेत या सामान्याचा जो माणूस आहे, जो सामान्य कुटुंबातला जो विद्यार्थी आहे तो विद्यार्थी घडू नये, त्याची शिक्षणाची दारं बंद करायचे हे एक मनुवादी षडयंत्र या ठिकाणी या सरकारच्या रूपानं काम चालू आहे. आणि म्हणून अगदी आमचे आजच्या घडीला महात्मा ज्योतिराव फुलेंची आजही आम्हाला आवश्यकता आहे आणि हे शिक्षणाची दारं खुली करण्यासाठी आपल्याला खूप मोठ्या पद्धतीनं लढा द्यावाच लागणार.
गोरगरीब लोक निवडून आले पाहिजे संसदेमध्ये, विधानसभेमध्ये, आणि त्या निवडून आलेल्या लोकांनी गोरगरिबासाठी, या जनतेसाठी काम केलं पाहिजे अशी तरतूद होती. परंतु आता हे या सरकारने हे सगळं बाजारीकरण केलेले, पैसा फेकल्याशिवाय लोक निवडून येत नाहीत. मग तुम्ही गोरगरीब लोक कसे काय निवडून येणार?
तर तुम्हाला उदाहरण द्यायचं जर म्हटलं तर विविध चळवळ्या निर्माण झाल्यात. मी खास करून कोल्हापूर जिल्ह्यातून आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मी शिरोळ तालुक्यातून आहे. आमच्याकडे एक शेतकरी नेता राजू शेट्टी जो सर्वसामान्य कुटुंबातला होता, त्यांनी फक्त पहिल्यांदा शेतकरी संघटनेमध्ये त्यांनी काम केलं आणि काम करत असताना त्यांनी पटवून दिलं की बाबा आपण नुसता चळवळ करून चालणार नाही, तर आपल्याला राजकीय प्लॅटफॉर्म उभा करावा लागेल. आणि मग त्या लोकांनी एक नोट आणि एक वोट या पद्धतीचं कॅम्पेनिंग केलं गेलं शेतकरी संघटनेच्या वतीनं. आणि राजू शेट्टी आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा जिल्हा परिषदला निवडून आले, त्यानंतर ते विधानसभेला आले, त्यानंतर 2 वेळा खासदार झाले. पैसे देऊन लोक निवडून येतात ही गोष्ट जरी खरी असली तर चळवळीची योग्यरित्या बांधणी केली, योग्य मतदारसंघ जर निवडला आणि त्या ठिकाणी तुमच्या चळवळीचे जे काय ध्येय धोरण आहेत ते लोकांना, सर्वसामान्य लोकांना चांगल्या पद्धतीने जर समजून सांगितला तर आजही एक नोट आणि एक वोट देऊन लोक आपल्याला निवडून देऊ शकतात, हा आमचा विश्वास आहे.
परंतु मागासवर्गीयामध्ये जवळजवळ 100 संघटना आहेत वेगवेगळ्या, 100 लोक थांबतात, म्हणजे मतं विभागली जातात. परंतु ह्या देशामध्ये गल्लीपासून दिल्लीपर्यंत RSSची सत्ता आहे, आपल्या बीजेपीची सत्ता आहे, तरी ती छोट्या मोठ्या पक्षांना घेऊन निवडणुका लढतात, ती निवडून येतात. तुम्ही 100 लोक, तुमचे 100 वाट आहेत, तरी तुम्ही सगळे 100 लोक थांबलेले असतात, मताची विभागणी होती, त्यासाठी काय करणार आहे?
तर आता तुमचा जो मुद्दा आहे तो रास्त आहे, मत विभागणी आपलीच होते. तर मी आता जसं सांगितलं की आपले केडर बेस कार्यकर्ते जर विशिष्ट मतदारसंघ म्हणजे राजकारण हा एक जो विषय आहे तो त्या लोकसभेचा मतदारसंघ असेल किंवा विधानसभेचा मतदारसंघ असेल, आपल्या ज्याला निवडणुका लढवायचे आहेत त्यांनी आपला मतदारसंघ अतिशय सूक्ष्म पद्धतीनं त्याचा अभ्यास केला पाहिजे. अभ्यास केल्यानंतर मतं कशी आपल्याकडे डायव्हर्ट होऊ शकतात त्याच्या संदर्भात त्यांनी कार्य केलं पाहिजे आणि सामान्य माणसांचे काय प्रश्न त्या मतदारसंघातले त्याचा जर व्यवस्थितरित्या अभ्यास करून योग्य नियोजन जर केलं तर या कितीही लोकांची मतविभागणी झाली. आज तुम्ही बघितला आता जो रिझल्ट आला आंबेडकरी चळवळीमध्ये आज राजरत्न आंबेडकरांचा वाशिममधून किती मतदान पडले तुम्हाला माहिती आहे, ते सांगायची गरज नाही. तुम्ही गुगलला टाकला तर वाशिम मतदारसंघात त्याची मताची आकडेवारी आहे ते 3 आकडी आहे, म्हणजे 100च्या आतमध्येच आहे. मग या ठिकाणी दीपक केदार असेल, त्या ठिकाणी राजरत्न आंबेडकर असतील, त्या ठिकाणी आमच्या पुण्यातलेच फिरोज मुल्ला असतील, त्यांना 363 मतं पडली. ही जी का मतं पडलीत त्याचं कारण आहे की निवडणूक एका दिवसामध्ये उठून निवडणुकीला अर्ज भरला आणि लगेच गेलो असं होऊ शकत नाही. निवडणुकीची तयारी गेले 5 वर्षापासून करावी लागते. योग्य नियोजन, योग्य पद्धतीने तुम्ही तिथल्या कार्यकर्त्याची बांधणी जर केला तर त्या मतदारसंघामध्ये निश्चित विजय येऊ शकतो. किती समोरचा किती विरोधक असू दे, पण तुमची त्या ठिकाणी ठाम भूमिका पाहिजे की मी या मतदारसंघातनं निवडूनच येणार.
संघटन किती जिल्ह्यामध्ये आहे?
आता आमचं जे संघटन आहे, आमची संघटना काय खूप वर्षापूर्वीची नाही, पण आमचे जे कार्यकर्ते ते शेवटी बाबासाहेबांच्या चळवळीला मानणारे आणि बाबासाहेबांच्या विचाराशी एकनिष्ठ राहणारे. त्यामुळे आमचं संघटन गेल्या 2 वर्षापासून आम्ही हे संघटन चालवतोय. आमचं या ठिकाणी कोल्हापुरामध्ये आमचं संघटन आहे, सोलापुरामध्ये, साताऱ्यामध्ये, पुण्यामध्ये आणि पालघरमध्ये, हे ठराविक ठिकाणीच आमचं संघटन आहे. आणि आम्ही अजून हे संघटन मजबूत करणं, केडर बेस कार्यकर्ते तयार करणं आणि त्या कार्यकर्त्यांना निवडणूक कशा लढवल्या पाहिजेत, निवडणुकीचा अजेंडा कसा असतो, निवडणूक कुठल्या पद्धतीने लढवायची असतात त्याची कार्यशाळा घेऊन सामाजिक प्रश्न, प्रशासन आणि एकंदरीत हा जो उपेक्षित वंचित घटक आहे त्या समाजाचे काय प्रश्न आहेत या प्रश्नाच्या संदर्भातनं इथून पुढच्या काळामध्ये आपण केडर बेस कार्यकर्ता तयार करण्यासाठी आम्ही अग्रक्रमानं विचाराधीन राहून तो कार्यकर्ता सक्षम कसा राहील याकडे आपण ठोस पद्धतीनं त्यांच्याकडे लक्ष देऊन कार्य करत राहणार.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी ज्योती झरेकर, पॅंथर आर्मी क्रांती सेना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संतोष आठवले साहेबांनी माझी निवड केलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करते आणि ही जबाबदारी मी ठामपणे आणि चांगल्या रीतीने पार पडन अशी सर्वांनी माझी हे करावे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना व महामातांना अभिवादन करून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, पॅंथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोषजी आठवले साहेब यांच्या पुण्यामध्ये सहर्ष स्वागत करीत आहोत. आपण कार्यकारिणीमध्ये आपल्याला महाराष्ट्र प्रदेश संघटक म्हणून निवड केल्याबद्दल आपल्या खूप खूप शुभेच्छा व जावेदभाई शेख, ज्योतिताई झरेकर आणि अजून आपल्या महाराष्ट्रामध्ये संघटक अजून वाढीव करण्यासाठी आम्ही भर देणार आहोत व संतोष आठवले साहेबांच्या नेतृत्वात काम करण्यासाठी आम्ही योग्य ते पावले उचलून योग्य ते काम आम्ही यशस्वी पार पडणार आहोत. जय भीम, जय भारत, जय संविधान.